नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज मी दाखवणार आहे तुम्हाला shabudanavada कसा बनवायचा. तर माझ्या मुलाला लागत होता, म्हणजे त्याला खायचा होता, त्यामुळं तो मला म्हटला होता मम्मी shabudanavada बनव म्हणून. तर बघा, हे रात्रभर मी भिजून घेतलेला आहे साबुदाणा, ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि इथे मी काही बटाटे उकडून त्यांचे साल पण काढून घेतलेले आहे. आणि इथे 7 ते 8 मिरच्या घेतलेल्या आहेत, ते आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लसूण पण घेऊ शकता, म्हणजे उपवासासाठी नसेल बनवत तर. तर चला आता मी या मिरच्या पहिले वाटून घेते आणि मग दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, मी इथे 7-8 मिरच्या वाटून घेतलेल्या आहेत, ते आपण डायरेक्टली या साबुदाण्यामध्ये टाकून घेऊया. याच्यामध्ये पाणी आपल्याला अजिबात घालायचं नाही, लक्षात ठेवा. आणि हे जे काही मी उकडलेले बटाटे आहेत ते तुम्ही अगोदर चिरून घेऊ शकता किंवा मग डायरेक्टली असे मॅश करून घेतले तरी पण चालेल, कारण की नंतर पण ते आपल्याला असेच मॅश करून घ्यायचे असतात. तर मी हे सर्व बटाटे यामध्ये असेच मॅश करून घालून घेत आहे. तर चला मैत्रिणींनो, मी अशाच पद्धतीने राहिलेले सर्व बटाटे मॅश करून घेते छानपैकी. आणि जास्त उकडून घ्यायचे आहे, म्हणजे कच्चेपणा नाही राहिला पाहिजे त्या बटाट्यांमध्ये. आणि त्यानंतर मैत्रिणींनो, मी इथे चवीनुसार मीठ टाकून घेत आहे. तर इथे मी अंदाजे 2 चमचे मीठ घालून घेत आहे, ठीक आहे. आणि हे छान आपण एकत्र करून घेऊया, म्हणजे असं त्याचा पिठासारखा गोळा मळून घेऊया. बटाटे चांगले उकडून द्यायचे मैत्रिणींनो, म्हणजे काय होतं की ते पटकन याच्यामध्ये मॅश होतात. आणि तुम्ही कशा पद्धतीने बनवता shabudanavada ते पण मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला पण त्याच्यामध्ये काहीतरी चेंजेस करता येतील. तर बघा, अशा पद्धतीने आपला हा एक असा गोळा टाईप मळून झालेला आहे, म्हणजे याचा, ठीक आहे, म्हणजे असा असा गोळा आपला हा तयार झालेला आहे मळून. आता त्यानंतर मैत्रिणींनो, मी इथे गॅस चालू करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये तेल तापवायला सुरुवात म्हणजे ठेवलेला आहे गॅसवर एका साईडले. आता इथे आपण साबुदाण्याचे वडे बनवून घेऊया. तर मैत्रिणींनो, तुम्ही हाताला थोडंसं तेल लावून घेऊ शकता, म्हणजे हाताला चिकटू नये यासाठी. आणि आपल्याला याचे असे वडे पाडून घ्यायचे आहे, बनवून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे जितके तुम्हाला छोटे मोठे पाहिजे त्यानुसार तुम्ही करू शकता. मी इथे मध्यभागी एक होल पण पाडून घेत आहे, ठीक आहे. आणि आपल्या तेलाला ताव येतोय तोपर्यंत आपण हे असे वडे बनवून ठेवूया एका ताटामध्ये, म्हणजे आपल्या तेलाला पण छान ताव येत आहे तोपर्यंत आपल्या इकडे वडे पण छान आपण तयार करून घेत आहोत. इथे पण याला पण छान होल पाडून घेतलंय. या ताटामध्ये मी मागाच्याच ठेवून घेत आहे.
तुम्ही छोटे मोठे पाहिजे तसे बनवून घेऊ शकता तुमच्या पद्धतीने. तर मैत्रिणींनो, इकडे मी काही वडे बनवून घेतलेले, इकडे काही असेच आहेत. आणि इकडे आपला तेलाला ताव आला की नाही ते चेक करण्यासाठी मी इथे थोडंसं हे सोडून पाहत आहे. तर लगेच वरती आलं की समजून घ्यायचं आपल्या तेलाला ताव आलेला आहे. तर हे लगेच वरती आलेलं आहे. आता मी हे काढून घेते आणि याच्यामध्ये आपण shabudanavada सोडून घेऊ. तर मैत्रिणींनो, हे वडे सोडताना असे एकदम कढईला चिटकवून सोडायचे, म्हणजे अंगावर उडणार नाही. आणि लक्षात ठेवा, वडा कधी कधी फुटू पण शकतो, त्यामुळे थोडंसं लांब राहायचं, कारण की कधी कधी वडा तळताना तेलामध्ये फुटत असतो, त्यामुळे एवढी काळजी घ्यायची आहे. आणि तेलामध्ये जेवढे बसतील तेवढेच तुम्ही वडे एका वेळेस सोडून घ्यायचे आहे. ठीक आहे, लगेच नाही हलवायचं, थोडंसं थांबून मग हलवायचं आणि तो वडा फुटू शकतो, त्यामुळं जरा काळजी घ्यायची आहे. पलटी मारत आहे मी. आणि अशाच पद्धतीने आपण हे दोनही बाजूने छान भाजून घेणार आहोत, म्हणजे तळून घेणार आहोत. आता आपण हे पलटी पण मारून घेऊया, म्हणजे दोन्ही पण बाजूंनी आपल्याला छान मस्त गोल्डन रंगावरती छान तळून घ्यायचे आहेत. दोन्ही पण साईडने तुम्ही हे तळून घ्यायचे आहेत व्यवस्थित. ठीक आहे, अशा पद्धतीने. तर बघा मैत्रिणींनो, किती छान मस्त असा आपला वडा तळून झालेला आहे. कॅमेऱ्यामध्ये याचा रंग वेगळा दिसत असतो आणि मी हिरवी मिरची वापरलेली आहे, लाल पावडर नाही वापरली, त्याच्यामुळे एकदमच लाल होईल असं नाही. आता हे एका ताटामध्ये मी काढून घेत आहे आणि राहिलेले पण दोन वडे आपण ताटामध्ये काढून घेऊया. तर तो ताटामध्ये काढल्याच्या नंतर पण कधी कधी फुटू शकतो, त्यामुळे जरा काळजी घ्यायची आहे मैत्रिणींनो. तर बघा, हे मी तीनही वडे छान तळून घेतलेले आहे. ठीक आहे, आता राहिलेले पण आता दुसरी बॅच पण आपण सेम अशाच पद्धतीने तळून घेऊया.
तर चला मी ही पण बॅच तळून घेते आणि मग दाखवते. आता ही दुसरी बॅच पण छान आपली तळून झालेली आहे. आणि कधी कधी वडा फुटू शकतो, त्यामुळे प्लीज तेवढी काळजी घ्यायची आहे मैत्रिणींनो. मग अशी माझा एक वडा खाली ताटात काढल्याच्या नंतर मग फुटलेला आहे, तर व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. ठीक आहे, काळजीपूर्वक वडे तळावे लागतात. आणि बघा अशा पद्धतीने मी हे वडे तळून घेतलेले. तुम्ही
असेच पण खाऊ शकता किंवा मग दह्यासोबत पण खाऊ शकता, कारण की मी याच्यात हिरवी मिरची मीठ घातलेलं आहे, त्यामुळे हे असेच खायला पण खूप छान लागतात किंवा दहीसोबत तर अजूनच छान लागतात. आता मी राहिलेले पण वडे तळून घेते आणि मग पूर्ण झाल्यावर तुम्हाला दाखवते.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे वडे छान तळून घेतलेले आहे. काही वडे मी तसेच ठेवलेले आहे, म्हणजे माझा मुलगा अभिजित घरी आल्यानंतर त्याला गरम गरम तळून देणार आहे. तर हे मी साईडला ठेवलेले आहे आणि एवढे वडे मी छान तळून घेतलेले आहेत. आणि बघा ते कधी कधी काय होतं, कधी म्हणजे तेलातून काढल्याच्या नंतर ताटात ठेवल्याच्या नंतर पण फुटतात ते. तर माझे असे दोन वेळेस झाले, एक वडा डायरेक्टलीच फुटला ताटात ठेवल्यानंतर. तर अशा पद्धतीने ते तयार झालेले आहे, एकदम कुरुम कुरुम आणि krispy आपले असे वडे बनून रेडी झालेले आहे. तुम्हाला मी एक खाऊन पण दाखवते. तर बघा तुम्हाला kurumkurum आवाज येतच असेल. अशा पद्धतीने खूप सुंदर असे आपले kurumkurum shabudana vade बनवून रेडी झालेले आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही recipe? तर बघा अशा पद्धतीने आणि आतपर्यंत आपला म्हणजे शिजलेला आहे, काय म्हणतात तो तळलेला आहे, कुठे आपला कच्चा राहिलेला नाही आहे. खूप सुंदर अशी मी तुम्हाला साबुदाणा वड्याची recipe दाखवलेली आहे. आणि वडा फुटू नये म्हणून काही टिप्स असेल तर तुम्ही मला सांगू शकता कमेंट्समध्ये. आणि तुम्ही कशा पद्धतीने shabudanavada करता ते पण मला सांगा, म्हणजे मला पण कळेल की अजून पण वेगवेगळ्या पद्धतीने कसा केला गेला पाहिजे तो. आणि व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.
आणि recipe आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मी शिवणकामाचे व्हिडिओ टाकत असते, पण आज एक recipe चा व्हिडिओ टाकलेला आहे.